Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
बाबा सोशल फाउंडेशन यांच्या वतीने टकलाईनगर इस्लामपूर येथे वृक्षारोपण. बाबा सोशल फाउंडेशन इस्लामपूरतर्फे आज टकलाईनगर येथे फाउंडेशनचे सदस्य ज्यांचे काही दिवसापूर्वी अपघाती निधन झाले ते कैलासवासी प्रतीक साळुंखे यांच्या स्मरणार्थ तसेच किरण सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे वृक्षारोपण करण्यात आले. सहकारी अधिकारी भाग्यश्री भंडारकर मॅडम आणि ज्येष्ठ नागरिक बापूराव सूर्यवंशी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते फिरोज पटेल यांनी आजच्या युगात वृक्षारोपणचे महत्त्व ही काळाची गरज आहे हे मनोगतातून व्यक्त केले. तसेच वृक्षारोपण कार्यक्रमाच्या निमित्ताने भाग्यश्री भंडारकर मॅडम यांनी फाउंडेशनच्या सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या आणि आभार मानले. यावेळी फारुख इबुशे मेहरबान, राजेश सुके साहेब, अल्ताफ तहसीलदार भैया, गौरव भाऊ खेतमर, फारुख नायकवडी, अनिकेत सपकाळ, निहाल जमादार, रविराज रेडेकर, रिजवान अत्तार, प्रसाद सूर्यवंशी, चिनू चव्हाण, सौरभ कोळी, दीपक कोळी, ओमकार सपकाळ, प्रथमेश भोसले, आकाश सूर्यवंशी, अतुल गुरव, रफिक मुल्ला चाचा, ऋतुजा सूर्यवंशी, डॉक्टर नवाज शिकलगार, किरण सूर्यवंशी, मुत्तशीर पटेल, शिवेंद्र पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आज तीन ऑगस्ट रोजी आपल्या इस्लामपूर शहरातील टकलाईनगर येथे बाबा सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आमच्या टकलाईनगरमध्ये आज आमचे किरण सूर्यवंशी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून व आमच्या सर्व टकलाईनगरच्या मित्रपरिवाराच्या वतीने आज आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आज आम्ही आमच्या टकलाईनगर परिसराचे ज्येष्ठ नागरिक सन्मान्य आबा सूर्यवंशी यांच्या हस्ते वृक्षारोपण केलेलं आहे. तसेच या कार्यक्रमाला या ठिकाणी सौभाग्यवती अ, भांडारकर मॅडम हे देखील उपस्थित आहेत, सूर्यवंशी मॅडम उपस्थित आहेत, आमचे माजी नगरसेवक फारुख बुशे मेहरबान, आमच्या झाकीर मुजार मामू, तसेच सर्व या ठिकाणी फारुख नायकोडी, आमचे दादा, सर्व आमच्या टकलाईनगर मित्रपरिवारातील आमच्या टकलाईनगर मंडळाचे या ठिकाणी सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आलेल्या सर्व सदस्यांचे मी स्वागत करतो. खरं तर पावसाळ्यामध्ये या ठिकाणी वृक्षारोपणाला आपण बाबा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सुरुवात करतोय. हेतू हाच आहे की आज पर्यावरणाची जी काही हानी चालू आहे त्याला अ, काहीतरी सं संवर्धन झालं पाहिजे, हा संदेश आम्ही समाजाला देण्याचा या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आज आम्ही आमच्या बाबा सोशल फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला.
हा. बाबा सोशल फाउंडेशन तर्फे जे वृक्षारोपणाचा कार्यक्रम यांनी घेतलेला आहे, खरंच ते खूप कौतुकास्पद आहे. त्या निमित्ताने आपल्याला माहिती आहे की पर्यावरणाची किती हानी अ, होत आहे आणि त्यासाठी त्यांनी एक चांगला उपक्रम राबवलेला आहे. इथून पुढे या बाबा सोशल फाउंडेशन तर्फे चांगले उपक्रम त्यांनी करावेत, त्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.